अकरा बाळाच्या तिकडं दारू प्यायची आण गौसली गौसले पाड पाडल आणले ती ना पण नांगरटीच लईस लांबय जायचं मला तो धाप लागायला लागली पण आणल्याशिवाय ढेकळात लई लांब आंबई आंब्याचे झाडच लई लांबई अशा नाही आपल्या जवळच आहेत ना आणायला गेलं ना मग ती कळत लागली मला उमघाम झाला म्हणलं लेकर वाळ खाते न लेकरं आणली जाऊन दे आणले ते चांगलं केलं लेकराबाळ जाऊन दे मला खर्च पैसा नाही जवळ मी एवढे निवून निघतो आणि खर्चा पैसे आणतो म्हणजे तुम्हाला अकरा बाळाच्या तोंडातले काढून एका न्यायचे होय तुम्हाला काय खर्चायच काय कमी पडलंय तुम्हाला काय झोका खेळत येतात अजून तुम्हाला अकरा बाळाच्या तोंडातले आंबे काढून तिकडे न्यायचे आता येईन का तुम्हाला महा गावात जाता येईल काल मारणाचा पाऊस आला वाटला तिथं नदी आडवीन काय रोड करून रोडच आहे राहून खाते ना मला एक तुमच्या तुम्ही आणा आणि काय नाही सोडतील एक तू काय झाली मला बाबा तिथून आणून जमा करून मी आणले तर इतक्या नागरिक केला का बाजाव मला लिहून लिहून तरी काय तिथून आणा ना गोळा करून आज तुम्ही मला येत जाता ना मला गावात बरं जात येत नागरिक ती झाली आता इथं रोड आहे माझ्या गाडीला अडकेल पिशवी की जाते घ्यायकडं मी ती लेकरायला खायला आणली नाही चालली मी इकडं ती पिशवी कुठं चालविली तुम्ही पिशवी लई झालं माणूस गबसत नाटक करायला तुम्हाला लेकराला आणलेले आंबे काय ती मरणाची तिथून वाटलं आंब्यांची लेकरासाठी आंबे घेऊन आले मला काय त्यात नाही काय होत मग चाललं ढकळ नाही जाता नाही आई ती पिशव घेऊन तुम्हाला गावाकडे बरं पाळत तुम्ही तुमचं आणा नेहा तुम्हाला काय बंधन केलं नाही मी माझ्या आणलेले हात लावायचा नाही ट्रॅक्टर त्या आंब्या खाली इतके पाडतात जाना तिथं गोळा करून आणा तुम्हाला काय बंधन आहे का तिथं खाली रात येऊन डुकर खातीत मारण्याची मला बंधन नाही हा पण मी आचलेले फायदे तुम्हाला तुमच्या जीवाला तकलीफ नका काही हा तो काय व सकाळी गेलात मी म्हटलं दीचा बाप गंज लावा आपण थांबा त्या दिवशी बी नाही लावलात आकर शेवट मी कस तरी एकलीनी ती गंज लावून घेतली आ उपकार उपाय केलागा माझे ते भी तुम्हाला उपकार नाही मी आणलेल मला खाऊन द्यायचं नाही नेमक तुमचं म्हणण काय आहे सांगा बरं काय म्हणजे तू काय म्हणणार आली मी कशाला भांडू तुम्हाला म्हणजे तुम्हाला गोंंच काम बी करू लागायचं नाही द्यायचं नाही आकडे 해서 खर्च पैसे तुम्हाला पैसे खर्चायला निसत तुम्हाला 10 रुपयाला तेवढंच नाही लेकरा बाळाच्या तोंडातलं काढायचं तिकडं 10 रुपयाची कलबलत कलबल घरी यायचं हो ऐकती का काय कती का का तू तुझं ऐकून ऐकून सगळ्या माझ्या जिंदगीच वजवा तुळा झालं ते मी ते नाही तुम्ही तुम्ही कोंबडी काय नेता तेल मीठ आणतो म्हणतात हात खालीत माघार येतात अंडे नेता तुम्ही तिकडच गारत करतात हा तुम्ही काय करतात तिकडं दारू प्यायची सोडा सोडा तुम्ही तिथले तिकडं तिथं जाऊन आणा तुम्हाला माणसाला धाप लागली घाम झाला तुम्ही आणून बघा दुसरं पाड बघ मी कसा पळत नेतो याला माझी गाडी रोड तरी बघ पळत नेतो पळत असते पळतो मी